आता आपण काय पाहतो, पोरींना सगळं सुख मिळावं पहा, पण मला असं म्हणायचंय, मुलींना पाहत असताना चांगलं पाहून द्या, मुलींना पाहून देत असताना चांगलं पाहून द्या, चांगलं स्थळ पहा. कारण एका गावामध्ये पहा, बाप शेतकरी होता, बाप शेतकरी होता आणि मुलीचं लग्न जवळ आलं. आता लोक भावकी म्हणते, अहो काय या पोरीला शाळा शिकवता, काय या पोरीला शाळा शिकवता, ती कोठं मोठी अधिकारी होणार आहे, तिचं लग्न करून टाका. आता पोरीचं लग्न करायचं म्हटल्याच्या नंतर हा बाप विचार करतो, आपल्याकडे तर एकरभर पण शेती नाही, पोरीचं लग्न कसं करणार. बाप जिथे ज्या सावकाराकडे हे कामाला असतो ना, त्या सावकाराकडे जातो आणि त्या सावकाराला म्हणतो, मालक मला काही पैशाची गरज आहे हो, मला काही पैशाची गरज आहे. तेव्हा काय होतं पहा, मुलीचं लग्न आहे हो मालक, मला पैशाची गरज आहे, मला काही पैसे हवेत. परंतु ती पोरगी महाराज एवढं शिकली, एवढी शिकली, बाबा मला लग्न करायचं नाही, बाबा बाबा मला लग्न करायचं नाही हो आताच, मला माझ्या स्वतःच्या पायावर उभं राहायचंय हो बाबा. पोरीला नाही काही शिकवा महिला मंडळ, पण तिला आधी स्वयंपाक शिकवा, तिला आधी स्वयंपाक शिकवा. दररोज त्या बुवाला खिचडीच खाऊ घालू नका. तुम्हाला लय मार्केट आहे, जेवढं कांद्याला नाही तेवढं तुम्हाला मार्केट आहे. पण ऐका, तो काय आभाळातून पडलेला नाही. हिला पुरणपोळी सासून करायला लावली ना तर हिला कळत नाही कणकीत पुरण घालाव का पुरणात कणिक घालाव. शेवटी ती युट्यूब उघडते. आता स्टँडर्ड सून असल्यामुळं ती कधी घरामध्ये गेली नाही, तिनं कधी स्वयंपाक केलं नाही, तिनं कधी काही केलं नाही, तिनं कधी जेवण बनवलं नाही. तिनं सतत म्हणावं, आई माझं कॉलेज आहे ग, मी आता काही करत नाही. तिनं आईनं सारखं असं म्हणावं. ती मुलगी सासरला गेल्याच्या नंतर पहा, जेव्हा सासूचे पाहुणे येतात आणि पाहुणे आल्याच्या नंतर, सुनबाई जरा काहीतरी चांगला पदार्थ करावं, आज पुरणपोळ्याचा स्वयंपाक करा. हा म्हणे सासूबाई, करते मी पुरणपोळ्याचा स्वयंपाक. म्हणे मला चपाती येत नाही आणि मी कशी पुरणपोळी करू, कशी करू पुरणपोळी, मला समजत नाही का आई. फोन केला आईला, आई अगं मला धड चपाती लाटता येत नाही, कशी पुरणपोळी करू ग? पापा की परी.
शेवटी तिनं आमटी केली. आमटीत तिनं किती मिरच्या घालाव्यात? ती म्हणे किमान एका माणसाला 10 तरी मिरची घातली पाहिजे. अशा तिने 70 मिरच्या कुटून घातल्या, हिरव्या गार मिरी घातली तेवढीच, एवढी मिरी, एवढंच जिरं, एवढीच हळद. म्हातारीनं आमटी पाहिली, म्हातारी तर पळूनच गेली. म्हणे मला जेवायचं ना, मला जेवायचं नाही, म्हणे मला शिवरात्री. शिवरात्री कोणता सण नाही, कोणता वारही नाही, आणि मला शिवरात्री. आता नवरा आला तिकडून, नवऱ्याची लय लाडकी असते बायको. नवरा आला, नवरा म्हणतोय, आई अगं मला जेवायचंय. म्हणे तुझ्या बायकोनं स्वयंपाक केलाय आज. अरे वा, माझ्या बायकोनं तर खूप सुंदर स्वयंपाक केला असेल म्हणे. इकडे ना काय केलं, एवढ्या मिरच्या घातल्या, एवढी हिरवीगार ती आमटी झाली पहा, एवढी हिरवीगार, एवढी तिखट, अहो एवढी तिखट. आणि जेव्हा पुरणपोळ्या करायला बसली ना, तिनं कणिक मळलं, कणिक मळलं, पण यूट्यूबला गेली, आईला फोन केला तर आईनं सांगितलं, पण आईनं सांगितलं बाई कणिक मळ आणि साखर आणि जी हरभऱ्याची डाळ असते ती आधी तू काय करून घे, शिजवून घे आणि नंतर त्याला कुटून घे आणि नंतर काय कर, त्याच्यात साखर घाल किंवा गूळ घाल आणि काय कर, पुरण कर. एवढं सांगोस्तोवर झालं पहा, मोबाईल स्विच ऑफ झाला. आणि मग तिला काहीच कळना, कणकेत पुरण घालाव का पुरणात कणिक घालाव. मग शेवटी म्हणली काय नाही, पुरणातच कणिक घालाव. अहो एक तर पोळी चांगली यावी, सगळं त्या कोळपाटाला चिकटलं ते पुरण. तसं म्हटल्यावर कधीला पुरणपोळी येईल बाबा, हो कधी येईल. म्हातारी म्हणे आज काही नाही, आपण उपाशीच मरणार आहे. म्हातारी गेली म्हणे बाबा मला आज शिवरात्र आहे, तुम्ही जेवून घ्या. तिनं नैवेद्यासारख्या चपात्या केल्या आणि आपल्या मालकाला वाढलं. म्हणे पण माझ्या पाहुण्याला नका वाढू, मी माझं ऑर्डर करून घेते बाहेरून, तू आणि तुझी बायको जेवून घे. जेवायला बसला नवरा. हो अशी आमटी पिली, अशी आमटी पिली पहा की घळा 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 अश्रू वाहत होते. म्हणे का हो चांगली झाली नाही आमटी? म्हणे हा फार सुंदर झाली, फार सुंदर, खूप गोड झाली म्हणे. इतकी तिखट आमटी, इतकी तिखट, काय सांगावं तुम्हाला, इतकी तिखट झाली ना, अशी डोळ्यातून अश्रू यायला लागले हो. आणि मग आई म्हणते काय झालं, मेला तू आज बाबा, मेला तू, मेला, तुझी म्हातारी माय बरी.
पण मला काही जेवायचं नाही म्हणे, तू जेवून घे. त्यांना असा फुरका मारला ना, तसेच डोळ्यातून घळा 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 अश्रू वाहू लागली. बायकोने विचारलं, अहो तुमच्या डोळ्यातून अश्रू यायलेत का? तेव्हा काय झालं पहा, तेव्हा नवरा म्हणतो आनंद अश्रू आहेत, आनंद अश्रू.
No, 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 no.
मग तसं दक्ष महाराज म्हणता, पार्वती अगं तो मशानात राहतो आणि त्याला तुला देऊ? पहा आपल्याला झाकीचं दर्शन घ्यायचंय, झाकी घेऊन या पहा. हा का? तर दक्ष राजा म्हणतात, ही पार्वती मातेला काय शिवजीला द्यायचं नाही, तो तर भोळा बाबा आहे, अंगाला भस्म लावतो आणि इकडे तिकडे नुसता फिरत असतो, त्याला जेवण्याची सोय नाही, तो भिक्षा मागून खातो आणि त्याला आपली पोरगी द्यायची, राहायला घर नाही, कशी पोरगी द्यायची हो? असं म्हणून पहा दक्ष महाराजांकडे. पण तिथे महादेवाचा काय झाला पहा, अपमान करतात. दक्ष महाराजाला म्हणतात, दक्ष महाराज महादेवाला म्हणतात, तुम्हाला काय आमची मुलगी देणार नाही, तुम्हाला काय आमची मुलगी देणारच नाही. तसं आता झालंय महाराज, तसं ना आता झालंय. तुम्हाला मी सांगत होते की मुलगी देताना जरा विचार करा, मुलगी देताना जरा विचार करा. एका बापाने एकरभर सुद्धा शेती नाही घरामध्ये, सावकाराकडून किती 6 लाख रुपये कर्ज घेतलं, किती 6 लाख. कमी झालं का? सावकाराला सांगितलं, हो सावकार माझ्या मुलीचं लग्न आहे, पण जवाई बापूसुद्धा PSI असल्यामुळं ते सुद्धा हुंडा मागता येतो. हुंडा त्यांनी तसा 24 लाख रुपये मागितलाय, परंतु आम्ही 6 लाखच रुपये देणार आहोत. मग तुम्ही काय करा, मला 6 लाख रुपये तेवढे द्या. अहो बापाच्या डोळ्यातून अश्रू आले. बाप एका कोणत्या जाऊन रडू लागला, म्हणे आपल्या मुलीसाठी एवढे पैसे आणायचे तरी कुठून? सावकार म्हणतात, लेका काळजी करू नको, माझ्याकडे पैसे आहेत, तेवढे मी तुला पैसे देऊन टाकतो, तेवढ्या पैशामध्ये तुझ्या मुलीचं लग्न कर. असं म्हटल्याच्या नंतर पहा, मुलीचं लग्न आहे, पण जो जावाई बापू होता ना, तो त्यानं सगळे खोटे कागदपत्र तयार केले. का तर मी PSI, माझा पुण्याला खूप मोठा प्लॉट आहे, माझी पुण्याला शेती आहे, मी पुण्याला राहतोय, ऐका, आणि मी PSI या पदावर आहे, गाडी आहे माझ्याकडं, कुणाची तरी गाडी आणावी.
दुसऱ्याची गाडी घेऊन यानं यावं, खोटे कागदपत्र तयार केले का? आपल्या सासऱ्याला दाखवण्यासाठी, कारण मुलगी मिळत नव्हती. हुंडा घेतला 6 लाख रुपये. त्या बापानं एकुलता एक काळजाचा तुकडा आहे मायबाप, दुसऱ्याच्या हातात देणं सोपं नाही, दुसऱ्याच्या हातात देताना सोपं नाही. हा बाप, हे बापा, या बापाला बनवतानीच देवानं काय केलंय माहितीये का? बापाचा एक काळजाचा तुकडा मुलीला बनवलंय. त्या काळजाच्या तुकड्यानं जास्ती प्रेम ती मुलगी आपल्या आईवर करत नाही, पण बापावरती फार प्रेम करते, फार प्रेम करत असते. पहा लग्न जवळ आलंय, बाबा तुमच्याकडे पैसे नाही तो जास्ती, तुम्ही कुठून आणाल? आणि हुंडा तर 6 लाख रुपये मागितलाय. म्हणे बाई मी हाडाचं काड करीन, रक्ताचं पाणी करीन, पण मी ना तुझं लग्न थाटा माटात लावून देईल. पहा पहा, बाप मनाने श्रीमंत नसला ना, बाप जर पैशाने श्रीमंत नसला ना, बाप कपड्याने फाटका असतो. पण ऐका, बाप आपल्या लेकीसाठी मनाने फार मोठा असतो, फार मोठा असतो. आपल्या लेकीसाठी तो आपला प्राण सुद्धा त्यागतो, देतो. मुलीचं लग्न जवळ आलं, 6 लाख रुपये घेतले सावकाराकडून, पण त्याचं व्याज असं व्याज होतं त्या पैशाचं. सावकार होता तो माणूस, तर व्याजानं पैसे दिले. बाप म्हणे मुली काही काळजी करू नको. मुलीला सांगितलं नाही की एवढे एवढे पैसे सावकाराकडून आणलेत. बायकोला सांगितलं नाही. बायको हसत पळत सांगायची गलीला, माझ्या मुलीचं लग्न आहे. आपल्या आपल्या आई बाबाला फोन करून सांगितलं आईनं, माझ्या मुलीचं लग्न आहे बरं का, आपल्या या पोरीचं लग्न आहे, लग्नाला या बरं, या या दिवशी, या या दिवशी पत्रिका तुम्हाला पाठवून देतो, पोरीच्या लग्नाला या. बाबा हो, मुलीचं लग्न होतं ना ज्या दिवशी, त्या दिवशी सगळे पाहुणे रावणे सगळे गोळा होत होते, सगळे जेवून जात होते. इतकं सुंदर जेवण बनवलं होतं त्या बापानं. गरीब होता पण इतकं सुंदर लग्न लावून दिलं. पहा, इतके सुंदर पंचपक्वान्नाचं जेवण बनवलं, साधं आणि सरळ सोपं जेवण बनवलं. पण पाहुण्यांनी म्हणावं, पाहुण्यांनी जेवावं, पण पाहुण्यांनी म्हणावं अरे हेच बरोबर नव्हतं, अरे हेच चांगलं नव्हतं. दादा हो, मला सांगायचंय, कोण्यातरी शेतकऱ्याच्या पोरीच्या लग्नात गेलात ना, तर त्या शेतकऱ्याचा, त्या मुलीच्या बापाचा कधीच अन्नावरून अपमान करू नका गड्या. त्यानं ना एका एका त्या धान्यासाठी, एका एका त्या कणासाठी कितीतरी वर्ष त्यांना झिजले असतात हो दादा हो, कितीतरी वर्ष त्यांना झिजले असतात. पहा, हाडाचं काढाने कष्टाचं पाणी केलेलं असतंय. बाप एक ना एक दिवस रडत असतो. पहा, एक ना एक दिवस रडत असतो. का? आपली मुलगी जाणार आहे, आपली मुलगी जाणार आहे. आई इकडे आनंद देत असते, आपल्या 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 सखीला सांगते, आई माझ्या मुलीचं लग्न आहे बरं, माझ्या मुलीचं लग्न आहे. आई सांगत असते आपल्या सखीला. परंतु बाप एका कोणत्यात जाऊन विचार करतो, आपल्याकडे एकरभर शेती नाही, पण मुलीचं लग्न आपण थाटामाटात लावून देऊ, आपली मुलगी आपल्या जवळ राहणार नाही. ती जसं पाखरू उडून जाते ना तशी मुलगी आपली आज उडून जाणार आहे. बापाच्या डोळ्यातून पाणी आलं गड्या. सगळे जेवत होते, बाप पत्रवाळ्या उचलत होता. सगळे जेवत होते मायबाप, पण बाप पत्रवाळ्या उचलण्याचं काम करत होता. मावशी येत होती, तिला भेटून जात होती, मामा येत होता, तिला भेटून जात होता, गावातले लोक येत होते, तिला शुभेच्छा देऊन जात होते. मुलगी विचार करते, बाबा अहो मी होते, तुम्ही माझ्या भावाला दप्तर आणून दिलं बाबा, माझ्या भावाला नवीन कपडे आणून दिले बाबा. मी म्हणलं ना बाबा की नवे कपडे आणून द्या, नवं दप्तर आणून द्या, माझं फाटले नवी वही आणून द्या. बाबा मी शाळेत जुनीच वही वापरली हो बाबा, मी असंच लिहिलं हो. कधी शेतात जावं त्या मातीवरती त्रिकोण चौकोन काढून पावेत, गणित करून पावेत बाबा. आणि आताही तुम्ही मला भेटायला येत नाही हो बाबा. का? सगळे मला भेटायला आले पण तुम्ही भेटायला नाही आले. शेवटचा वाट लावायचा क्षण होता बाबा हो. जावई बापू म्हणतात काही काळजी करू नका. आता जावई बापून फसवलंच होतं, PSI म्हणून खोटी कागदपत्र केली होती महाराज. गाडी दुसऱ्याची, चष्मा दुसऱ्याचा, शर्ट दुसऱ्याचं, सगळं दुसऱ्याचं. आणि पहा पाठवणीच्या टाइमाला बाप इकडे तिकडे, बापाचं हे बंडल भरलं होतं खिशातलं. ते बंडल आधी स्वयंपाकवाल्याला बोलावलं, जो स्वयंपाक करतो ना त्याला बोलावलं. आणि ये बाबा, अरे ये, अरे उद्या माझ्याकडे पैसे राहतील का नाही सांगता येत नाही, आज तुझे पैसे जेवढे जेवढे असतील ना तेवढ्या तुला पैसे घेऊन जा रे बाबा, उद्या राहतील का नाही सांगता येणार नाही. मंडपवाल्याला बोलवावं, मंडपवाल्याचे पैसे द्यावेत. मुलीचा वाट लावण्याचा कार्यक्रम चालू होता. मामा आला, मामी आली, गळा भेट चालू होती. पहा आई आली, आई म्हणते बाई चाललीस, जा पण सुखानं संसार कर. पहा बाप तिला त्या पोरीला त्या कुठंतरी कोपऱ्यामध्ये सतरंजा गोळा करताना दिसत होता. आई अगं तिच्या मनामध्ये तिला राग आला, बाबा अहो तुम्ही शेवटच्या क्षणी सुद्धा मला मिठी मारत नाही. मामी गळ्यामध्ये पडते, अख्खं गाव गळ्यामध्ये माझ्या पडतंय, सगळे वाट लावतायत मला, पण बाबा तुम्ही नाही हो आले. काय सांगू पोरी तुला, काळजाचा तुकडा आहे. 8 दिवस झाले ती परतीहून जशी गेली, परत परतीहून गेली ना तसं तो जॉबला निघाला. अशी काळी बॅग होती, आणि त्या बॅगीमध्ये पहा कागदपत्र होते आणि त्या बॅगीमध्ये काही वस्तू होत्या, काही वस्तू. आता एक महिना पालटला आणि एका महिन्यानंतर काय झालं पहा, तो मालक तिचा आंघोळीला गेला आणि आंघोळीला गेल्याच्या नंतर तो रोजही म्हणायचा, जो असे कडक कपडे घालून साहेबावानी जायचं पहा, मी ड्युटीला चाललो बरं का, मी ऑफिसला चाललो बरं का, बूट सुटा बुटात भारी असे कपडे घालून जायचं पहा. आणि आंघोळीला गेला आणि आंघोळीला गेल्याच्या नंतर एक दिवस तिनं बॅग पाहिली पहा. त्या बॅगीमध्ये दाढी करतो ना दाढी, त्याचा वस्त्र होता आणि कैची होती त्याच्यामध्ये, असे अनेक त्याच्यामध्ये हे होते, ब्रश. ते तिनं पाहिलं, म्हणे हे काय, माझा मालक ऑफिसला जातो पण हे काय, म्हणे हे काय करतोय आपला मालक. तिनं आपल्या बापूला फोन लावला. आमच्या भागात बापूच म्हणतात बापाला. फोन लावला, बापू तुम्ही लग्न करून दिलं हो, पण या माणसानं तुम्हाला फसवलं. तुम्ही 6-10 लाख रुपये हुंडा दिला हो, पण या माणसाने मला भाड्याच्या घरामध्ये ठेवलंय, मला कळू दिलं नाही हो या लोकांनी. बापू तुम्हाला फसवलं हो यांनी. जेव्हा त्या बापाला कळालं ना, त्या बापाला असं वाटलं जावं कुठंतरी आणि एका झाडाला जाऊन फाशी घ्यावी. बाप एकटा गेला, बायकोला कळू दिलं नाही, शेतामध्ये गेला, म्हणे आपण पोरगी PSI ला दिली होती, पण निघला वारीक. महाराज तुम्हाला सांगते, असा केसानं गळा कोणाचा कापू नये पहा, फार अवघड होतं. ज्या बापानं कन्यादान दिलंय ना, तो बाप खूप कठोर अंतकरणानं तुमच्या पदरात ती पोरगी त्याची टाकत असतो पहा. खूप मोठ्या अंतकरणानं पोरगी तुमच्या पदरात टाकत असतो. मग त्याला असा त्याचा अपमान करायचा का? त्याला असं फसवायचं का? त्यानं खूप मोठ्या मनानं व्याजाचे पैसे काढून मुलीचं लग्न लावलं आणि शेवटी जावयानं असं केलं पहा. शेवटी जावयानं असा विश्वासघात केला जावय आपल्या सासऱ्याचा. आणि नंतर बाप म्हणतोय, पोरी कसं का होईना पण काय कर, तू तिथंच संसार कर, कारण दुसरं लग्न शास्त्राला मान्य नाही पोरी, काही का असना, कसा का असना तुझा नवरा, पण बाई तिथंच संसार कर.